इथं बघायचंय तातडीने जे अडचणी होत्या ते दूर.
आज बार्शी बोरफळ या रस्त्याच्या कामाची दुरुस्ती आणि नवीन कामाची सुरुवात आज होत आहे. खरं पाहता राणाजी पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून महायुतीचं सरकार आल्यानंतर त्या कामाचं टेंडर झालं होतं. काही काळ थोडासा वेळ लागला असून, परंतु दादांच्या वारंवार पाठपुराव्यामुळं त्या बार्शी बोरफळ रस्त्याचं हनुमान चौक ते जिजाऊ चौक त्या चार पदरी रस्त्याचं काम होत आहे. त्याचे सर्व श्रेय राणाजी पाटील साहेब यांना जातं. या कामाची लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू होईल. पुढच्या आठवड्यात कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं उद्घाटन देखील राणाजी पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. आज या ठिकाणी एवढंच सांगतो. अवश्य या भागातल्या सर्व नागरिकाच्या वतीनं आदरणीय राणाजी पाटील साहेबांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आत्ता भैयांनी सांगितल्याप्रमाणे या महत्त्वपूर्ण अशा रस्त्याचं बोरफळ ते आपलं काय बार्शी ते बोरफळ या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ, हनुमान चौक ते जिजाऊ चौक चारपदरी रस्त्याचा जो शुभारंभ आहे तो औपचारिकरित्या आज होतोय आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुरुस्ती पण होते आणि कॉन्क्रीटचं चौपदरीकरण या रस्त्याचं काम पुढील आठवड्यामध्ये सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते पण होणार आहे. खरोखर ही इथल्या नागरिकासाठी अत्यंत चांगली आणि एक विकासाचं पाऊल पुढे जाणारी एक बाब आहे आणि खरोखर या येथील नागरिकाच्या वतीनं मी सर्व दादाचा असेल, भैयाचा असेल आणि सर्वच पदाधिकाऱ्याचे मी नागरिकाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अशीच पुढे विकास काम हो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. Thank you.